मग हॅलो.
हॅलो.
नमस्कार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
<laughs> यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यात आधी आमच्या मम्मीनी मला दिलेली एक टीप, केस असे घट्ट बांधायचे किचनमध्ये आल्यानंतर, केस गळले नाही पाहिजे. ते सुटे बिटे सोडून अशा व्हिडिओ नाही बनवायच्या जेवणाच्या तरी. किचनमध्ये केस बांधून आम्ही दोघी पण बांधलेत.
हां.
ठीक आहे. आणि आम्ही पहिली व्हिडिओ बनवले ही, बघूया एडिटमधून जमतीये का मला. म्हणजे मलाच कुठे बघायचं व्हिडिओमध्ये ते माहीत नाहीये. आमची मम्मी बिचारी अंदाज लावते. <laughs> आता आम्ही असं जेन्युइन प्रयत्न करणार आहे, तर बघूया आम्हाला जमतंय का व्हिडिओ बनवायला. फक्त रेसिपीजच्या व्हिडिओ नाही येणार आहेत, बाकी सगळ्या पण व्हिडिओज येणार आहेत. आणि रेसिपीजच्या येतील कारण माझ्या मम्मीची जेवण बनवण्याची पद्धत जरा वेगळी आहे, स्पेशली मच्छी, चिकन, मटण म्हणून.
व्हेज पण.
हां, व्हेज एवढं ठीक आहे, म्हणजे आवडतं लोकांना, पण एवढा.
हे एवढं म्हणजे आवडतं, खूप आवडतं.
आणि लाईट गेली म्हणून गरम झालं, नाही तर बोलाल मम्मीचा जीव काढाल.
गरम झाले, घाम येतोय. नाहीतर वाटेल काय व्हिडिओ टाकेल म्हणून मम्मीला घाम सुटला, असं काही नाही आहे. लाईट गेलेली आहे.
आणि मम्मी सांग, चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे मला बोलता येईल तुझ्या चॅनलला ना?
हो, माझ्या चॅनलला.
हां, अंकिताच्या चॅनलला सबस्क्राईब.
सबस्क्राईब. सडाम सडूम सबस्क्राईब.
मला पाठ करायला लागेल.
अच्छा, शेअर करा, सांग, शेअर व्हिडिओ पूर्ण बघा.
शेअर करा. पूर्ण बघा व्हिडिओ आणि बघतील नक्की बघा.
हा हा खरंच पहिला प्रयत्न, पण मी हे टाकणार आहे. मला माहिती आहे खूप रॉ झालंय आणि डेंजर झालंय. मला फक्त रील चांगल्या आणि छान बनवता येतात, पण मम्मी आणि मी आम्ही दोघी मिळून व्हिडिओ बनवू. हे आहे कोलंबीच्या कालवणाला लागणारं साहित्य ना मम्मी? काय काय मम्मी ह्याच्यामध्ये?
हे खोबऱ्याचं वाटण, कोथिंबीर आणि खोबरं एकत्र करून वाटले.
ओके.
हा मसाला आपला घरगुती, हळद, कापलेली कोथिंबीर, चिंचेचं खूळ, मीठ, कापलेली मिरची आणि लसूण.
आपण बिना वाटणाचं पण करू शकतो ना?
हो, बिना वाटणाचं पण करू शकतो, हो, तसं तुला.
जसं मला आवडतं. आणि म्हणजे मी आतापर्यंत बघितले आम्ही चिंचच वापरतो, म्हणजे त्याच्यामुळे ना कोकम आणि मम्मी लिंबू वापरायची गरज नाही ना लागत?
नाही नाही, चिंच वापरल्यावर कोकम आणि लिंबू
लिंबूची म्हणजे त्या दोन्ही गोष्टी वापरायची गरज नाही लागत. त्याच्यामुळे तुम्ही एकच चिंच वापरलीत ना की कामच झालं. आणि ज्याला आंबट आवडतं, आंबट तिखट कालवण ज्याला आवडतं त्यांनी चिंचच वापरायची ना मम्मी?
आणि ही एकदम साधी आणि सोपी कोलंबीच्या कालवणाची पद्धत.
अजून वेगळं पद्धत, मग ती कधी दाखवशील?
वेगवेगळ्या भरपूर पद्धती आहेत. दुसऱ्या ह्याला.
ओके, दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसरी पद्धत.
दुसऱ्या व्हिडिओला.
बघूया ही व्हिडिओ कशी बनते. आपण मम्मीपासून स्टार्ट करतोय. चलो, रेडी.
छान कढई किंवा टोप घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे.
पहिले तेल टाकायचं. आता तेल गरम झालंय. आता तेलात हा पहिला लसूण टाकायचा.
ओके.
लसूण टाकला, नंतर ही कापलेली उभी चिरलेली मिरची टाकायची.
पण आपण मसाला टाकतो तर मिरची अच्छा.
चवीसाठी. त्याची वेगळी एक चव लागते.
चव येते.
म्हणजे कालवण घेतो ना तेव्हा ती कालवणातली मिरची एकदम छान मस्त लागते, वेगळी टेस्ट कालवणातल्या मिरचीची.
ओके. मम्मी, हे तू व्हिडिओ युट्यूबला टाकायला बनवतेस की मला शिकवायला बनवते?
अरे तुला शिकवायलाच बनवते ही, व्हिडिओ बनवायसाठी नाही, तुला शिकायसाठी.
का मम्मी?
आता लग्न होणार आहे, मग तुला आता काय येत नाही तर काहीतरी बनवायला पाहिजे ना.
मम्मी, मला काहीच येत नाही.
नाही नाही, येते, पण हे आता एकदम साधं सोपं, म्हणजे तू समज बाजारातून कोलंबी आणलीस की ती म्हणजे सोलत नाही बसलीस, अशी ताजी कोलंबी हा, पण ह्याला बोलतात खाडीची, ही खाडीची कोलंबी आहे, खाडीची कडपाडी. म्हणजे ही जर अशी कोलंबी आणलीस तर पटकन कापलीस आणि ही अशी तयारी केलीस तर झटकन अगदी 10 मिनिटात हे मस्त टेस्टी कालवण.
ह्याच्यामध्ये तू काय काय टाकलंस?
हे पहिलं आपण लसूण टाकलेला, लसूण मिरची टाकलेली, ती झाल्यानंतर आपण त्याच्यावर मसाला टाकला, जो आपला घरचा मसाला.
मग मिरची? अच्छा.
हा, नंतर त्याच्यावर हा, ते वाटण टाकलं हा, थोडीशी हळद टाकली.
ते वाटण. आणि थोडीशी हळद. ओके.
आता हे असं मस्त मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर आता आपण त्याच्यात थोडं पाणी टाकायचं. पाणी टाकायचं बोलल्यावर नाही तर तू टाकशील पाणी एकदम टोप भरेपर्यंत, तसं पाणी नाही.
अच्छा, थोडंसं पाणी टाकायचं.
थोडंसं पाणी टाकायचं. नंतर पाणी आपण वाढवू शकतो, असं काही नाही की पाणी एकदाच टाकलं पाहिजे असं काय नाही. नंतर आपण त्याच्यात आता चिंचेचं खूळ, हे संगती जरी टाकलं बरोबर तरी चालतं.
म्हणजे कोलंबी आणि चिंचेचं खूळ हे
नाही नाही, हे पाणी सोबत टाकलं तरी चालतं.
सगळं सोबत टाकलं तरी ओके. आता ह्याला उकळ येऊ द्यायचं?
नाही नाही नाही, काय गरज नाही उकळ येऊ द्यायची.
डायरेक्ट म्हणजे ते सगळं एकत्र उकळ येणार.
डायरेक्ट टाकायची. हे मस्त आता असं शिजणार. आता आपण त्याच्यात मीठ नाही टाकले ना, तर आपण ह्याच्यात आता मीठ टाकूया. आणि ह्याच्यात ना बरोबर कोथिंबीर पण टाकायची, म्हणजे ती थोडी शिजायला असली ना तर वेगळी टेस्ट येते.
त्याची एक वेगळी टेस्ट तुझं फेवरेट गोष्ट आहे ना मम्मी?
वरून पण टाकायची. हा, कोथिंबीर म्हणजे माझी अगदी 80 रुपये जुडा झाला तरी मला कोथिंबीर पाहिजे.
येईल ना मला?
हो हो, येईल, प्रयत्न केलास तर येईल.
का असंच नाही बघून येणार?
हा, बघू.
तुझे व्हिडिओज बघीन ना मी.
हा, येईल. हे बघ, आता ह्या मस्त ह्या कोलंब्यांना काय बोलतात माहितीये का?
काय?
आपल्या इकडल्या खाडीच्या कडपाडी.
कडपाडी.
हा, ह्या आता मध्यम आकाराच्या आहेत, त्याच्यापेक्षा मोठ्या पण असतात. कालवणाची बऱ्याचशा रेसिपी आहेत.
मग ही एक झाली.
हा, ही एक झाली. ही ही एकदम साधी सोपी पद्धत.
अच्छा. मम्मी फोनवरून जावई बोलतात तुला जमेल अशी.
हा, तुला जमेल अशी, बरोबर जावई बरोबर बोलले.
जास्त कष्ट नाहीत. सुरीवर पण तिला अशी कापू शकतेस तू.
अच्छा. नाही, मला येते वेळीवर पण करता, म्हणजे आपण ज्याला मोरले बोलतो.
आता आहे ना, त्याच्या ह्यावर आपण ना थोडा बारीक गॅस करून झाकण ठेवू. म्हणजे ते कशासाठी माहिती आहे? त्याचा मसाल्याचा वास नको यायला म्हणून.
ओके, म्हणजे मसाला शिजला पाहिजे.
म्हणजे मसाला शिजतोच ऑलरेडी, पण तो एक वेगळा असा कच्च्या मसाल्याचा वास पण गॅस थोडा बारीक करायचा, कारण का नाहीतर ते जास्त जर गॅस फास्ट ठेवला ना आणि झाकण ठेवलं तर ते ओतून जातं.
कच्च्या मसाल्याचा वास नाही आला.
हे लक्षात ठेव लग्न झाल्यावर.
सासूबाई शिकवते मम्मी मला, प्रेमळ आहेत त्या.
त्या आता शिकवतील.
त्या असं नाही बोलणार मम्मीने काय शिकवलं नाही काय, मम्मी एवढी कॅटरिंग वाली असेल.
कॅटरिंगवाली मम्मी त्या बोलणार नाही, बाकीची लोक तर बोलतील.
मम्मी, बाकीची लोक नाही, पण तुझे जावई नक्की बोलते.
मग बोलतील नाही, मम्मी कॅटरिंग वाली मम्मी करते हजारनी 500 माणसांचं जेवण.
पोरगीला पोरगीला तिच्या
पोरीला.
मम्मी, पोरगी बोलते जावयाच्या वाटणीचं पण करत नाही.
मग 500 हजार आली बाजूला.
चला, जाम इज्जत निघते. बघूया काळवण कसं उकळतंय ते.
गुरुवार.
खुद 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 खुद.
बघ, कशा छान शिजल्या आहे ना. आणि हे बघ, जसं आपल्याला पाहिजे, एकदम पातळ पण नाही.
कलर पण छान.
हा, एकदम पातळ पण नाही, एकदम घट्ट पण नाही. हा? आणि ह्याच्यात असं म्हणजे ठेचून.
किती मिनिट शिजवायचं?
10 मिनिट. 10 मिनिट म्हणजे अगदी खूप.
ओके, कारण म्हणजे मला प्रश्न काय पडतो माहितीये का मम्मी, बऱ्याच जेवण बनवताना आपण बटाट वगैरे चेक करू शकतो शिजलंय की नाही, किंवा chicken check करू शकतो.
मच्छी check
मच्छी कशी आपण चेक करणार?
पण आता ही कोलंबी म्हणून जरा 10 मिनिट.
10 minute, okay.
पण बाकीच्या गोष्टी असतील तर अगदी 10, 8, 8, 8-10 मिनिटच.
ओके ओके
कोलंबी जरा जास्त आहे आणि ही सालवाली आहे, पण कोलंबी कुठली जास्त शिजवली तरी चालते, कारण ती काय अशी कालवनात काय बोलतात ते निखडू शकत नाही किंवा तुटू शकत नाही, फुटू शकत नाही. बाकीची मच्छी फुटते जास्त. इवन मासे, रावस वगैरे, सुरमई ही जर जास्त वेळ शिजवली कालवनात तर ती तुटतात, त्या तुकड्या त्याच्या अशा तुकडे तुकडे होतात. तसं कोलंबीचं काय नाही, पण कोलंबी जास्तच वेळ आपण ठेवली तर आपण जे प्रमाण टाकलेलं आहे ते मग खारट होऊ शकते, तिखट होईल, म्हणून ते त्याला पण एक की बाबा 10 मिनिटं ठीक आहे.
लिमिट आहे शिजवायला.
तर झाली 10 मिनिटं आणि कालवण अगदी मस्त शिजले, छान कलर आलाय. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर टाकूया वरतून थोडी आणि गॅस बंद करूया.
ओके.
बघ किती मस्त.
चलो.